नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता रविवारी आहे ashadi ekadashi. तर ही एकादशी असा कोणतीही कोणताही व्यक्ती नाही की त्या व्यक्तीला ही एकादशी माहिती नसेल, कारण की ही एकादशी जी आहे तर ती वर्षभरातून एकच वेळा येत असते. त्यामुळे आपण एकादशीच्या दिवशी एकादशीचा उपवास केल्यानंतर काही सेवा केल्यामुळे आपल्या घरातील ज्या कोणत्या आपल्या कोणत्या इच्छा आहेत तर त्या इच्छा पूर्ण होतात. आपण बरेच उपाय सेवा करत असतो, तर त्यापैकीच हा एक उपाय आहे, म्हणजेच की पिंपळाच्या झाडाला एक वस्तू अर्पण करायची आहे. तर ती वस्तू कोणती अर्पण करायची आहे, ही वस्तू अर्पण केल्यानंतर आपल्या घरातील दारिद्र्य जाऊन घरामध्ये पैसे येतील किंवा आपल्या घरामध्ये एखाद्या व्यक्ती आहे की त्या व्यक्तीवरती करोडोचं कर्ज आहे, ते कर्ज दूर होत नाही, सतत काय ना काय अड अडथळे येत असतात, घरामध्ये पैसा टिकून राहत नाही. जी कोणती तुमची इच्छा असेल तर घरातील दारिद्र्य दूर होण्यासाठी आपल्याला जी वस्तू अर्पण करायची आहे तर त्याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता एकादशी जी आहे तर ही ashadi ekadashi वर्षातून एकच वेळा येत असते, हे तर सगळ्यांना माहितीच आहे, कारण की आपण कोणत्याही एकादशीला प्रत्येक एकादशीला आपल्याकडून सेवा उपाय करणं शक्य होत नाही, म्हणून एकादशीच्या दिवशी आपण उपाय केल्यामुळे आपल्याला त्याचं फळ लगेच मिळत असतं. आणि ashadi ekadashi ही वर्षातून एकच वेळा येत असते. आपण आषाढी आणि कार्तिकी एकादशीला उपवास आणि सेवा ह्या करतच असतो. तर आजच्या दिवशी आपल्याला पिवळ्या रंगाचे वस्त्र आवर्जून परिधान करायचं आहे. आणि बऱ्याच जणांना असा प्रश्न पडत असतो की मग एकादशीच्या दिवशी पूजा कशी करायची आहे, तर मग काय करायचं आहे, तुमच्याकडे जर विठ्ठलाची मूर्ती असेल तर मग विठ्ठलाच्या मूर्तीला एक तामण घ्यायचं आहे, तामणामध्ये ठेवून मग अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालून झाल्यानंतर जर तुमच्याकडे नसेल विठ्ठलाची मूर्ती तर तुम्ही बाळकृष्णाची मूर्ती घेऊ शकता किंवा भगवान विष्णूंची मूर्ती घेऊ शकता किंवा फोटो असेल तरीही चालेल. आणि त्यानंतर मग काय करायचं आहे, जी कोणती आपल्याला आजच्या दिवशी म्हणजेच की एकादशीच्या दिवशी पाने लागणार असते ना, तर पाने म्हणजे कोणती लागणार की आपल्याला तुळशीपत्र लागणार आहे असेल किंवा मग फुले वगैरे लागणार असतील तर मग ते आदल्या दिवशीच तुम्ही तोडून ठेवायचं आहे. किंवा मग तुळशीपत्र जर तुम्हाला आदल्या दिवशी तोडणं शक्य झालं नसेल तर मग काय करायचं आहे, खाली पडलेलं एखादं तुळशीपत्र पण तुम्ही घेऊ शकता, कारण की आपण तुळशीपत्र भगवान विष्णूंना अर्पण करण्यासाठी घेत असतो, कारण की तुळशीपत्र पत्र हे जे आहे भगवान विष्णूंना सगळ्यात जास्त प्रिय आहे. म्हणून मग एकादशीच्या दिवशी आपण भगवान विष्णूंना तुळशीचे पानं अर्पण करत असतो. त्याचप्रमाणे मग आपण तुळशीच्या झाडाची पण पूजा करणे शुभ मानले जाते. तर मग आपण ह्या ज्या सेवा करत असताना चुकून जर आपल्याकडून एखाद्या झाडाचं पान म्हणा किंवा फांदी म्हणा आपल्याकडून चुकूनही तोडली गेली नाही पाहिजे, कारण की आजच्या दिवशी कोणत्याही झाडांची म्हणा किंवा फुले वगैरे तोडली जात नाहीत. तर या गोष्टीची आपल्याला आजच्या दिवशी काळजी घ्यायची आहे. आता बऱ्याच जणांना असा प्रश्न पडेल की तुळशीपत्र खाली पडलेलं शिळं शिळे तुळशीपत्र मग कसं भगवान विष्णूंना अर्पण करायचं, तर तुळशीपत्र हे कधीच शिळे होत नाही. पुढील पंचवीस दिवस तुळशीचे पान जे आहे तर ते शिळे होत नाही. म्हणून तुम्ही मग खाली पडलेलं पण तुळशीपत्र भगवान विष्णूंना अर्पण करू शकता. आणि आपल्याला ह्या गोष्टीची पण काळजी घ्यायची आहे की तुळशी मातेला एकादशीच्या दिवशी स्पर्शही करायचा नाही आणि एकादशीला किंवा मग आपण तुळशी मातेला पाणी पण अर्पण करू शकत नाही. तर मग आपल्याला ज्या कोणत्या पूजा वगैरे करायच्या आहेत तर त्या तुळशी मातेला स्पर्श न करताच आपल्याला पूजा वगैरे करायची आहे. तर घरातील दारिद्र्य निघून जाण्यासाठी, आपल्या घरामध्ये पैसा टिकून राहण्यासाठी आपण कोणतेही उपाय केले तर त्याचं फळ आपल्याला एकादशीच्या दिवशी उपाय केल्यामुळे त्याचं फळ नक्की मिळत असतं. म्हणून जे काही आपण नैवेद्य वगैरे अर्पण करत असतो तर त्या नैवेद्यामध्ये तुळशीपत्र अर्पण केल्याशिवाय तो नैवेद्य पूर्ण होत नाही. कारण की भगवान विष्णूंना आपण जो नैवेद्य ठेवतो तो तुळशीपत्र ठेवल्या अर्पण केल्यानंतरच तो नैवेद्य पूर्ण झाला असं आपण गृहीत धरत असतो. कारण की तुळ तुळस ही भगवान विष्णूंना सगळ्यात जास्त प्रिय आहे. म्हणून मग आजच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, भगवान विष्णूंची तर पूजा करायचीच आहे, त्याचप्रमाणे आपल्याला तुळशी मातेची पण आपल्याला सेवा करायची आहे. त्यासाठी मग आपल्याला काय करायचं आहे, संध्याकाळी तुळशी मातेपुढं तुपाचा दिवा लावायचा आहे. सकाळी तुळशी मातेपुढं रांगोळी काढायची आहे, माता लक्ष्मीचे पावलं काढायचे आहेत. एका पावलांमध्ये हळद आणि एका पावलामध्ये कुंकू भरायचं आहे. आणि आपल्या घरामध्ये जर नकारात्मकता दूर व्हावी म्हणून मग आपल्याला विष्णूंचा मंत्र म्हणायचा आहे. तर म्हणजेच की विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आहे किंवा तुम्ही एखादा कोणता विष्णूंचा मंत्र येत असेल तुम्हाला तर तुम्ही तो मंत्र म्हणू शकता. जर तुम्हाला म्हणणं शक्यच होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून पण हा मंत्र श्रवण करू शकता. आणि विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी आजच्या दिवशी विष्णू सहस्त्रनाम किंवा नारायण कवचचे आवर्जून पठण करायचं आहे. कारण की आपल्या घरातील जे कोणते संकट आहे, दुःख आहे ते दूर होण्यासाठी, आपल्या जीवनामध्ये सुख प्राप्त होण्यासाठी, आपल्या घरातील दारिद्र्य दूर होण्यासाठी आपल्याला भगवान विष्णूंचा जो हा मंत्र आहे तर तो मंत्र आवर्जून आपल्याला म्हणायचा आहे. तर त्याचप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे की पिंपळाच्या झाडाला पण आपल्याला काही वस्तू अर्पण करायची आहे. तर मग ती कोणती वस्तू करायची आहे? आता पिंपळाच्या झाडाची पूजा जी आहे सूर्योदयापूर्वी उठून स्नान करून करावे, कारण की पिंपळाच्या झाडाची पूजा केल्यानंतर आपल्या घरातील दारिद्र्य नष्ट होते. तर मग आपल्याला सकाळी लवकर उठल्यानंतर काय करायचं आहे, एक तांब्या भरून जल घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडंसं गाईचं दूध असेल तुमच्याकडे तर थोडंसं गाईचं दूध त्यामध्ये टाकायचं आहे, थोडंसं तीळ टाकायचं आहे आणि थोडंसं चंदन, असं याचं एकत्र मिश्रण बनवायचं आहे. आणि ते तांब्या भरून जे आहे घेतलं ते घेऊन मग आपल्याला जिथे कुठे पिंपळाचं वृक्ष असेल तर तिथे जायचं आहे. तिथे जात असताना आपल्याला काय करायचं आहे, फूल घ्यायचं आहे, नैवेद्यासाठी तुम्ही जे काही पदार्थ बनवला असेल ते घ्यायचं आहे आणि तिथे जाऊन मग आपल्याला पूजा करायची आहे पिंपळाच्या झाडाची. पूजा करण्या अगोदर घरून जात असतानाच आपल्याला एक कणकेचा दिवा बनवून घेऊन जायचा आहे आणि तो दिवा आपल्याला तिळाचा किंवा मोहरीच्या तेलाचा बनवायचा आहे. जर तुम्हाला कणकेचा दिवा बनवणं शक्य झालं नसेल तर तुम्ही एखादी पंती वगैरे घेऊन जाऊ शकता. आणि तिथे गेल्यानंतर अगोदर काय करायचं आहे, सगळ्यात अगोदर जो दिवा घेऊन गेला आहात तुम्ही तर तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि मग जे पाणी घेऊन गेलं आहे तांब्या भरून तर ते पाणी अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर फुल अर्पण करायचं आहे, नैवेद्य अर्पण करायचं आहे, धूपदीप दाखवायचा आहे आणि मग नमस्कार करायचा आहे. आणि आपल्याला भगवान विष्णूंचा जो मंत्र आहे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र आपल्याला एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. त्यानंतर आपली जी कोणती इच्छा आहे त्याबद्दल मग पिंपळाच्या झाडाच्या खोडावरती डोकं टेकवायचं आहे आणि आपली इच्छा सांगायची आहे. आता घरामध्ये दारिद्र्य आहे, घरामध्ये पैसा टिकून राहत नाही किंवा मग एखादी व्यक्ती आहे ती व्यवसाय करते त्यामध्ये प्रगती होत नाही किंवा खूप पैसा येतो घरात पण तो टिकून राहत नाही किंवा सतत काय ना काय कर्ज होत आहे, तर जे पण काय असेल त्याबद्दल सांगायचं आहे आणि तुमच्या ज्या अडचणी आहेत ते दूर होण्यासाठी प्रार्थना करायचं आहे. आपल्याला एका गोष्टीची काळजी घ्यायचं आहे की पिंपळाच्या झाडाची पूजा सूर्योदयापूर्वी कधीच करू नये, कारण की सूर्योदयापूर्वी अलक्ष्मीचा वास पिंपळाच्या झाडावर असतो, जे की आपल्या घरामध्ये गरिबीचं प्रतीक मानलं जातं. म्हणून आपल्याला पिंपळाच्या झाडाची पूजा करत असताना या गोष्टीची एक आपल्याला काळजी घ्यायचं आहे. तर ही जी वस्तू आहे अर्पण करून झाल्यानंतर घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर मग आपल्याला देवघरापुढे बसायचं आहे आणि एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि भगवान विष्णूंना प्रार्थना करायचं आहे, ज्याबद्दल की तुमच्या घरातील आड अडचणी आहेत त्याबद्दल सांगायचं आहे. आणि भगवान विष्णूंचा विष्णू सहस्त्रनाम किंवा मग ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र पण तुम्ही म्हणू शकता. आणि हा उपाय केल्यामुळे काय होईल की आपल्या घरातील जे दारिद्र्य आहे तर ते दारिद्र्य दूर होते आणि घरामध्ये जर एखाद्या व्यक्तीला कर्ज झालं असेल तर ते कर्ज दूर होण्यास पण मदत होते. म्हणून मग आपल्याला कोणतेही सेवा उपाय करत असताना आपल्या ज्या महिलांना मासिक धर्म वगैरे नसेल तर त्या महिलांनीच हा उपाय करायचा आहे. मासिक धर्म असेल तर मग घरातील इतर महिलांना तुम्ही हा उपाय करायला सांगू शकता. तर आजच्या व्हिडिओतून एवढीच माहिती सांगायची होती. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.